मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पंढरीचा राजा विठ्ठल माझा, पंढरीचा राजा विठ्ठल माझा, भक्तांच्या हाकेला धावून येतो, भक्तांच्या हाकेला धावून येतो, न्याय निवाडा करून देतो, भक्तांच्या हाकेला धावून येतो, न्याय निवाडा करून देतो. जनीची भक्ती पाहुनी भरसभेत करतो सुळाच पाणी, जनीची भक्ती पाहुनी भरसभेत करतो सुळाच पाणी. पंढरीचा राजा विठ्ठल माझा, पंढरीचा राजा विठ्ठल माझा, भक्तांच्या हाकेला धावून येतो, भक्तांच्या हाकेला धावून येतो, न्याय निवाडा करून देतो. नामदेव कीर्तनात दंग, नामदेव कीर्तनात दंग, गातो विठ्ठलाच्या संग, गातो विठ्ठलाच्या संग. पंढरीचा राजा विठ्ठल माझा, भक्तांच्या हाकेला धावून येतो, पंढरीचा राजा विठ्ठल माझा, भक्तांच्या हाकेला धावून येतो, भक्तांच्या हाकेला धावून येतो, न्याय निवाडा करून देतो, न्याय निवाडा करून देतो, भक्ताच्या हाकेला धावून येतो. ज्ञानेश्वरांची भक्ती पाहुनी विठ्ठल बसले मांडीवर घेऊनी, ज्ञानेश्वराची भक्ती पाहुनी समाधीत बसले विठ्ठल मांडीवर घेऊनी. पंढरीचा राजा विठ्ठल माझा, भक्तांच्या हाकेला धावून येतो, पंढरीचा राजा विठ्ठल माझा, भक्तांच्या हाकेला धावून येतो, भक्तांच्या हाकेला धावून येतो, न्याय निवाडा करून देतो, भक्तांच्या हाकेला धावून येतो, न्याय निवाडा करून देतो. तुकारामाची भक्ती पाहुनी तरली गाथा इंद्रायणी, तुकारामाची भक्ती पाहुनी तरली गाथा इंद्रायणी. पंढरीचा राजा विठ्ठल माझा, पंढरीचा राजा विठ्ठल माझा, भक्तांच्या हाकेला धावून येतो, भक्तांच्या हाकेला धावून येतो, न्याय निवाडा करून देतो, भक्तांच्या हाकेला धावून येतो, न्याय निवाडा करून देतो. संतांबरोबर जगानी कायम केला अन्याय, संतांबरोबर जगानी कायम केला अन्याय. भक्ती पाहुनी विठ्ठलानी केला संतांचा न्याय, भक्ती पाहुनी विठ्ठलानी केला संतांचा न्याय. पंढरीचा राजा पंढरीचा राजा विठ्ठल माझा भक्तांच्या हाकेला धावून येतो. भक्तांच्या हाकेला धावून येतो, न्याय निवाडा करून देतो. पंढरीचा राजा विठ्ठल माझा भक्तांच्या हाकेला धावून येतो. भक्तांच्या हाकेला धावून येतो, न्याय निवाडा करून देतो. धन्यवाद.